नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की रेवतीने आता यशला फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते की यश, मला असं वाटतं की आपलं हे नातं आपण इथेच थांबवायला हवं, आपल्या दोघांचं काही लग्न होऊ शकत नाही. त्यावर यश म्हणतो, रेवती काय झालंय तुला? पण रेवती काहीच बोलू शकत नसते, कारण एक दिवस आधी तिच्याकडे दुर्गा येऊन गेलेली असते आणि दुर्गाने तिचा खूप अपमान केलेला असतो, तिची लायकी वगैरे काढलेली असते आणि तू यशच्या योग्यतेची नाहीये असं तिला सांगितलेलं असतं. आणि यशचं मास्टर्स वगैरे झालेलं आहे, तो गोल्ड मेडलिस्ट आहे, पण तुझं काय, तू साध्या बेकरीतच मावा केक बनवतेस आणि तुझे घरचे देखील आमच्या एवढे श्रीमंत नाहीये, त्यामुळे तुमची आणि आमची बरोबरी होऊ शकत नाही. तुझी बहीण तर आमच्या घरात फसवणूक करून आली, पण तू नाही येऊ शकत. आणि तिने रेवतीचा, तिच्या घरच्यांचा आणि तिच्या बहिणीचा म्हणजेच लीलाचा खूप मोठा अपमान केलेला असतो आणि सगळ्यांसमोर सांगितलेलं देखील असतं की यशचं आणि तुझं लग्न काय मी होऊ देणार नाही. रेवतीचा खूप अपमान झाल्यामुळे आणि तिच्या घरच्यांची सुद्धा लायकी निघाल्यामुळे ती आता यशला फोन करून सांगत असते की आपलं काही लग्न होऊ शकत नाही, कारण तिच्यामधला स्वाभिमान हा जिवंत असतो. तर मग आता यश काय करेल हे बघण्यासारखं असणार आहे. इकडे लीला घाईघाईने घराबाहेर पडलेली असते. एजे विचारतात विश्वरूपला की विश्वरूप, लीला कुठे गेली? त्यावर विश्वरूप म्हणतो की लीला मॅडम घाईघाईने घराबाहेर गेला. एजे म्हणतात घाईघाईने का, काय झालं? त्यावर विश्वरूप म्हणतो मला काही माहिती नाहीये. एजे आता लीलाला फोन करतात. लीला रिक्षामधून कुठेतरी जात असते. एजे म्हणतात सगळं ठीक आहे ना लीला? लीला म्हणते हो एजे, काही असलं तर मी तुम्हाला फोन करते. एजे आता इकडे विचार करायला लागतो की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, त्याशिवाय लीला अशी घाईघाईने न सांगता घराबाहेर पडणार नाही आणि त्याला लीलाची खूप काळजी वाटायला लागते. बहुतेक लीला तिच्या माहेरी रेवतीला भेटण्यासाठीच निघालेली असते. तर मग बघूया आता एजे रेवती आणि यशमधला हा जो दुरावा आहे तो कसा मिटवतील आणि दुर्गाला कसं काय समजावतील ते, आणि पुन्हा एकदा लीलाची मदत करतील का, तिच्या कुटुंबाच्या पाठीशी कसे उभे राहतील. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.